नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सध्या मोठी चळवळ चालू आहे. जरांगे पाटील वीस जानेवारीपासून मुंबईला सुद्धा जातील अशी माहिती आहे, त्यांनी घोषणा पण केली आहे. परंतु मराठा समाजानं स्वतः काय केलं पाहिजे आपण ते थोडंसं या व्हिडिओमध्ये पाहू, जेणेकरून आपलं जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड आपल्याला भेटेल. म्हणजे आपण हे पाहणार आहोत की त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील किंवा विशिष्ट एखाद्या गावातील लोकांनी आपलं रेकॉर्ड कुणबीमध्ये मोडतं का किंवा आपलं रेकॉर्ड कुणबी म्हणून आहे का हे बघायचे कुठं, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. काही आपण मुळी जे अभ्यासक आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांच्याकडून ही माहिती भेटली आहे आणि नेमकं ते कुठल्या रजिस्टरला मिळतं, म्हणजे आपण कुठल्या ऑफिसला जायचं आहे आणि तिथं ऑफिसला गेल्याच्यानंतर त्यांना काय विचारायचं आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी हे पाहणं अतिशय आवश्यक आहे की जरांगे पाटील एका बाजूनं मराठा आरक्षणासंदर्भामध्ये सरकारकडून जे काही वदवून घेणं आवश्यक आहे, जे लिहून घेणं आवश्यक आहे, जे काही कायदे बनवून घेणं आवश्यक आहे ते काम ते करतायत. परंतु महाराष्ट्र लेवलला जरांगे पाटलांच्या सभेलाच फक्त हजर राहणं एवढंच आपलं काम आहे का, तर नाही. तर आपल्या समाजामधील त्या त्या गावातील जे जे कोणी सुज्ञ लोक असतील, समजदार लोक असतील, शिकलेले लोक असतील, अशा लोकांनी तालुक्याला जायचं आहे. तालुक्याला रेकॉर्ड रूम असते, रेकॉर्ड रूममध्ये भूमी अभिलेखचं वगैरे आपण कधी जुने डॉक्युमेंट आणले असतील तर त्या ठिकाणी हे सगळं रेकॉर्ड मिळतं आणि त्या ठिकाणी जाऊन काही डॉक्युमेंट्स आपल्याला चौ चौकशी करायची, शहानिशा करायची, मागणी करायची आणि मग त्यामधून आपल्याला समजेल की आपण कुणबीमध्ये आहेत किंवा नाही आहेत आणि ते रेकॉर्ड आपण घ्यायचं. जर आपणाला एखाद्या वेळा तिथला अधिकारी रिस्पॉन्स देत नसेल तर आपल्या मतदारसंघामधील जे काही पंचायत समितीचे मेंबर असतात त्या मेंबरला आपण ह्याची कल्पना द्यायची किंवा आम्ही जा तहसीलला चाललो आहे परंतु आम्हाला ते रेकॉर्ड दिलं जात नाही, थोडंसं तुम्ही त्या अधिकाऱ्याला बोलून घ्या. त्याचबरोबर आपले जिल्हा परिषदचे अध्यक्ष सदस्य असतात त्यांनासुद्धा विनंती करायची समाजातल्या लोकांनी, ज्यांना कळतं, बरेच लोक आपल्या राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय असतात, त्यांनी संबंधित पंचायत समिती मेंबर असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील किंवा मग आपापल्या विभागाचे तालुक्याचे मतदारसंघातले जे काही आमदार असतील त्यांना विनंती करायची आणि सांगायची की आम्ही रेकॉर्ड रूमला जातोय, आम्ही माहिती मागतोय परंतु आम्हाला माहिती उपलब्ध होत नाही आहे आणि कृपया आपण त्या अधिकाऱ्यांना सांगा. आणि मग त्यांच्या सांगण्यामुळं ते रेकॉर्ड तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आता आपण जी माहिती तुम्हाला सांगतोय, आपले बरे असेच बरेच मराठा समाजाचे व्ह्युअर आहेत, त्यातील एक बीड जिल्ह्यातील व्ह्युअर आहेत जे मराठा समाजासाठी व्यवस्थितपणे काम करतात. त्यांनी जरांगे पाटलांची सुद्धा मुलाखत भेट घेतलेली आहे. त्यांनी माझं नाव वगैरे घेऊ नका, मी प्रसिद्धीसाठी करणार गेलो असं त्यांनी सांगितल्यामुळे मी त्यांचं नाव वगैरे घेत नाही आहे. परंतु म्हणजे व्यवस्थितपणे काम करणारे, कुठल्याही नावाची प्रसिद्धीची अपेक्षा न करणारे आपल्या समाजामध्ये बरेच लोक आहेत. त्यापैकी ही एक बांधव आहेत, त्यांनी काही माहिती मला पाठवली आहे. त्या माहितीच्या बेसवरती आपण काही जिल्ह्यामध्ये जे काही रेकॉर्ड सापडलं किंवा हे पा काम कशा पद्धतीने चाललं आहे आपण तेही समजून घेऊ. त्याच्या आधी आपण तालुक्याला जाऊन कुठलं रेकॉर्ड मागायचं किंवा काय नेमकी मा चौकशी करायची आहे किंवा आपल्या अधिकाऱ्याला माहिती विचारत असताना असताना प्रश्न विचारत असताना आपण नेमकं काय विचारायचं आपण ते पाहू. तर तिथे गेल्याच्या नंतर आपण त्यांना हा प्रश्न विचारायचा की गाव नंबर तेहतीस व चौतीस हे जे काही नोंदी आहेत त्या नोंदी आम्हाला पाहिजेत आमच्या गावच्या. तुम्ही ज्या कोण्या गावच्या असाल त्या गावामधील गाव नंबर तेहतीस आणि चौतीस याच्या नोंदी आम्हाला द्या. त्याचबरोबर जन्म मृत्यू नोंद हिची पण तिथे माहिती असते, त्या नोंदी आम्हाला द्या आमच्या गावातील मराठा समाजाच्या. त्याचबरोबरीनं पीक पाहणी अहवाल, आपण जी ॲपवरती पीक पाहणी भरतो ते वेगळं, पीक पाहणी अहवाल तिथंच मिळतो. त्यांना सांगायचे की पीक पाहणी अहवालाची सुद्धा तपासणी करा आणि आमच्या गावातून मराठा समाज कुणबी वगैरे जे काही नोंद असेल ते रेकॉर्ड आम्हाला पाहिजे. त्याचबरोबरीनं शैक्षणिक अभिलेख तिथे मिळतात, त्यातून सुद्धा आपल्याला ह्याची माहिती घेता येऊ शकते किंवा मग आपण शाळेमधून सुद्धा ह्याची माहिती जिल्हा परिषद शाळेमधून सुद्धा घेऊ शकतो. तर ह्या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला घ्यायची आहे. आता ह्या रेकॉर्डच्या आधारावरती जे तुम्हाला जे चार पाच पॉईंट सांगितले, ह्या रेकॉर्डच्या आधारावरती बीड जिल्ह्यामध्ये ज्या बांधवांनी ही माहिती पाठवली आहे त्या बीड जिल्ह्यामधील नोंदी कशा सापडतात बघा. सर्वाधिक नोंदी गाव नंबर तेहतीस व चौतीस ह्याच्यावर सापडलेल्या आहेत आणि त्या जवळपास अकरा हजार नोंदी आहेत. त्याच्याबरोबरीनं जन्ममृत्यूच्या ज्या नोंदी आहेत तिच्या माध्यमातून अकराशे त्रेपन्न कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. पीक पाहणी अहवालामधून जवळपास दोनशे शहात्तर कुणबी नोंदी सापड सापडल्या आहेत. ही सगळी बीड जिल्ह्याची माहिती आहे. आणि शैक्षणिक अभिलेखामधून दोनशे पाच इतक्या नोंदी सापडलेल्या आहेत कुणबीच्या. आपल्या तालुक्यात सुद्धा ह्या नोंदी सापडतील. आता याच बरोबरीनं म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर ह्या सगळ्या अभिलेखांची ह्या सगळ्या गोष्टींची माहिती विचारायची. बऱ्याचदा प्रश्न कसा येतो की आपल्याला तहसीलमध्ये जायची माहिती आहे, परंतु नेमकं कुण्या ऑफिसला जायचे, कुण्या विभागात जायचे आपल्याला माहिती नाही. तर कुण्या विभागात जायचं तर आपण भूमी अभिलेख किंवा रेकॉर्ड रूम तिथे विचारा. खाली आपण ज्यावेळेस तहसीलमध्ये जाऊ, तहसीलमध्ये गेल्याच्या नंतर नायब तहसीलदार एक असतात, आपण एक अर्ज करायचा असतो, त्या अर्जावरती नायब तहसीलदार सही करतात, रिकमेंड करतात, ती सही घेऊन आपण ते रेकॉर्ड रूमला गेल्याच्या नंतर रेकॉर्ड रूमवाले ते ठेवून घेतात आणि मग तुमची जी काय मागणी असेल त्या हिशोबाने तुम्हाला सांगतात की काय वेळानंतर या किती वेळ वेळाने यायचं ते सांगतील तुम्हाला, त्या हिशोबाने तुम्ही जायचं आहे. तुमची जी काही मागणी असेल ती मागणी तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. तर ही अशी एक प्रक्रिया आहे. त्या अर्जामध्ये तुम्ही उल्लेख काय करायचे की गाव नंबर तेहतीस व चौतीस यातील मराठा आणि कुणबी या संदर्भातल्या आमच्या गावातील असलेल्या नोंदी. नंबर दोन टाकायचे जन्म मृत्यू नोंदी, नंबर तीन पीक पाहणी अहवाल नोंदी आणि शैक्षणिक अभिलेख यातील नोंदी, ज्यामध्ये कुणबी असेल किंवा मराठा असेल जी काय असेल त्यामुळे त्याची नोंद पाहिजे.
ते मग त्याची काय झेरॉक्स काढतील आणि तुम्हाला ते पोहोच करतील. तर आपण ही प्रक्रिया प्रत्येक गावातील सुज्ञ मराठा बांधवांनी करायची, ज्यांना शिक जे शिकलेले आहेत, ज्यांना हे करणं शक्य आहे. अडाणी आता अडाणी लोकांना शक्य नाही, परंतु गावातली तुम्ही माहिती काढलात म्हणजे सगळ्यांना लागू होईल. ते रेकॉर्ड तुम्ही तुमच्याकडे ठेवून द्यायचे आज तरी, त्याचं काय काम आहे आपण पुढे नंतर पाहू, पण आज तरी तुम्ही रेकॉर्ड घ्या. एखाद्या वेळेला येणाऱ्या काळामध्ये हे रेकॉर्ड नष्ट पण केलं जाऊ शकतं. त्यामुळं प्रत्येकाने ह्या गोष्टीची काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे की आपलं रेकॉर्ड आपल्यापाशी राहायला पाहिजे. खरं तर सरकारनं ह्याचे नवीन फोल्डर करून त्यामध्ये सगळं हे डिजिटलाइज केलं पाहिजे, परंतु ती प्रक्रिया सरकारची आहे, ती होईल नाही होईल आणि मग ते होते किंवा नाही होते आपल्याला माहीत नाही. त्यामुळं आपण आपलं काम, माझ्या गावातील ज्या नोंदी आहेत, ज्या रेकॉर्ड आहेत, त्या नोंदी त्याचे पुरावे आपल्याकडे घेऊन आपण ठेवायचे. जरी एखाद्या वेळेला तिथलं काही रेकॉर्ड नष्ट झाले तर त्याचे पुरावे आपल्याकडे त्याच्या सही शिक्क्यानुसार असतात. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही काम चाललं आहे तर ते कामसुद्धा अतिशय संथगतीने चाललं आहे. मुळामध्ये ज्या जुन्या काळातल्या नोंदी आहेत त्या मोडी लिपीमधल्या नोंदी असतात आणि त्याचा अभ्यास आपणाला नाही. समजा आपल्या समोर जरी ठेवलं की हे पहा म्हणून, तर आपल्याला ते कळणारच नाही ही मराठा आहे, कुणबी आहे किंवा आणखी काय आहे. त्याच्यामुळे त्याचे जे अभ्यासक आहेत त्या अभ्यासकांची कमी आहे. म्हणजे आपण जरी काही विशिष्ट अवधीमध्ये हे सगळं करा म्हणत असलो तर ह्या प्रक्रियेतून जायचं म्हणलं तर ह्याला वेळ लागणारच आहे आणि मग जो वेळ लागेल ते लागेल, परंतु तत्पूर्वी आपण आपलं रेकॉर्ड आपल्यापाशी सुरक्षित ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून उद्या एखाद्या वेळा रेकॉर्ड कोणी नष्ट करण्याचा प्रयत्नही केला तर ते त्यांचा उद्देश सफल होऊ नये आणि आपलं रेकॉर्ड नष्ट होऊ नये, हा त्या भागाला उद्देश आहे. त्यामुळं प्रत्येक गावातल्या मराठा बांधवांनी ह्या गोष्टीचं भान ठेवायचं आहे आणि जे सुज्ञ लोक असतील त्यांनी आपापल्या तालुक्यामध्ये जायचं आहे. बाकी लोकांचा विषय नाही, बाकी गावाचाही विषय नाही, तुम्ही तुमच्या गावाची मागणी करा. मी उजळंब या गावचा आहे तर मी ते जायचं आहे आणि माहिती विचारायची आहे की उजळंब गावातील मराठा समाजाच्या मराठा आणि कुणबी ह्याच्या नोंदी असलेल्या या या रेकॉर्डमधील जे काही नंबर तेहतीस गाव नंबर नमुना नंबर तेहतीस चौतीसमधील नोंदी, त्याचबरोबरीनं शैक्षणिक अभिलेखे असतील, त्याचबरोबरीनं हे जे काही बाकी आपण सांगितले ह्या सगळ्या गोष्टीचा मध्ये उल्लेख करून मागणी मागवायची आणि आपल्या गावापुरतं रेकॉर्ड आपण घेऊन आपल्याजवळ ठेवायचे. ह्याची उद्या भविष्यामध्ये आपल्याला गरज पडू शकते. त्यामुळं सर्व मराठा बांधवांनी ह्याची निश्चितपणे नोंद घ्यावी. आता याच विषयावरती आणखी दोन ते तीन व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आपणाला वंशावळ सुद्धा काढणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण ह्या दृष्टिकोनातून तयारी करणं आवश्यक आहे की जरांगे पाटील इकडे कोणबी प्रमाणपत्र मिळावं म्हणून आपली जी काही लढाई आहे लढत आहेत, एखाद्या वेळेला यातून सरकार शेवटी सरकारनं जर ओबीसीमध्ये पूर्ण मराठा समाज घातला तर ओके, पण नाही घातला तशी मनीषा सरकारची दिसत नाहीये. त्यामुळे आपण दोन्ही बाजून तयार करून ठेवलेली बरी. आणि त्यासाठी आपल्याकडे जे पूर्वी भाट येत होते तर त्या संदर्भात सुद्धा थोडा आपण एक दुसरा व्हिडिओ बनवतोय, त्याची सुद्धा माहिती आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ही जी आपण माहिती सांगितली ही माहिती तुम्हीही स्वतःपाशी ठेवा आणि इतरांपर्यंत सुद्धा ह्या माहिती ही माहिती जाणं आवश्यक आहे. त्यामुळं इतरांपर्यंत सुद्धा ही माहिती पाठवा. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती इतर आपण शंभर टक्के पा पाठवा. मी परत एक गोष्ट विनंती करतो की आपले इतर व्हिडिओ तुम्ही शेअर करत असाल, करत नसाल विषय वेगळा, परंतु हा व्हिडिओ मात्र ब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी इतरांपर्यंत हा व्हिडिओ निश्चितपणे शेअर करा. लवकरच भेटू. जय शिवराय.